तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. डाळिंबाचे दर टिकून असल्यामुळे वाढली गोडी. फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत मृगबहारातील विक्री संपणार. गतवर्षीपेक्षा दर चांगले. लसणाचे दर प्रति क्विंटल तीन ते तेरा हजार रुपयांवर. कळमना बाजारात नव्या लसणाची आवक, दरात घसरण. सोयाबीन खरेदीसाठी शेवटचे तीन दिवस. वाशिम जिल्ह्यात बावीस हजार शेतकरी प्रतीक्षेत. येवल्यातील सोयाबीन खरेदीला नकार. मालेगाव विभागात खरीप हंगामात मका पिकाचे सर्वाधिक उत्पन्न. कृषी विभागाने घेतला बारा मंडळांतर्गत पीक कापणी प्रयोग. सौर ऊर्जा कनेक्शनसाठी शेतकऱ्यांवर वाढले दडपण. डिमांड भरल्यानंतरही विद्युत पुरवठ्यापासून वंचित शेतकरी त्रस्त. सौर ऊर्जा संचाचे वन्य प्राणी करतायत नुकसान. शेतात ए आय वापराची व्यवहार्यता तपासावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. वातावरणातील बदल, अवकाळी पाऊस, पिकांवरील रोगांचा प्रादुर्भाव आणि मजुरांचा तुटवडा यावर मात करत शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी बदलत्या काळात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर अनिवार्य ठरणार आहे आणि याबाबत सहकार विभागाबरोबर समन्वय ठेवून तांत्रिक आणि आर्थिक व्यवहार्यता तपासा, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. फेब्रुवारीतच विहिरींनी गाठला तळ, पाणी टंचाईची चाहूल, रब्बी धोक्यात. लाडसावंगी परिसरातील चित्र, धरणातही पाणीसाठा नाही. शेतकऱ्यांच्या सौरपंपाची दुरुस्ती करण्यास कंपनीची टाळाटाळ, शेतकऱ्यांनी दिला इशारा. शेतकऱ्यांनी संबंधित कंपनीकडे तक्रार दाखल केली, परंतु सौर कृषी पंपाची कंपनी दखल घेत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांची पिळं पिकं जळून खाक होण्याची वेळ आली. भंडारा जिल्ह्यात तीनशे नऊ कोटींची धान खरेदी चुकारेत जमा. काही दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. पीक विमा कंपनीला उच्च न्यायालयाची नोटीस. सहा हजार सहाशे शहाऐंशी शेतांवर केळी पीक आढळून आले नाही असे कारण देत नाकारला विमा. बीड जिल्ह्यात बोगस विमा प्रकरणात शहाण्णव सी एस सी केंद्रांवर कारवाई. I D block बावीस I D एकट्या परळीमधील. मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेला गती मिळण्याची चिन्हे, जागतिक स्तरावरील बँकांचे सहकार्य घेणार. विभागातील सर्व अकरा धरणे एकमेकांना जोडणार. डाळींच्या भावात घसरण सुरू. यंदा साखर उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता. केंद्र सरकारने खुला केला कोटा. पीक कर्जमाफीची मागणी केंद्र सरकारने फेटाळली. अर्थ राज्यमंत्र्यांनी दिले आर एल डीच्या खासदाराला उत्तर. राष्ट्रीय लोकतांत्रिक पक्षाचे खासदार हनुमान बेनीवाल यांनी पुन्हा एकदा लोकसभेत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केला आणि उत्तरादरम्यान केंद्र सरकारचा प्रतिसाद आश्चर्यजनक होता. नागौरचे खासदार हनुमान बेनीवाल यांनी पुन्हा थेट प्रश्न विचारला, ज्याचे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी गोल गोल उत्तर दिले.
बेनीवाल यांनी विचारले होते की केंद्र सरकारने अलीकडच्या काळात कोणतेही कृषी कर्ज माफ केले असेल किंवा शेतकऱ्यांना कृषी कर्जात दिलासा दिला असेल तर त्याची माहिती द्यावी. थेट उत्तर देण्याऐवजी केंद्रीय राज्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या सुविधा आणि योजनांची माहिती दिली. नोंदणी केलेल्या निम्म्या शेतकऱ्यांची सोयाबीन पडून तीन लाख सत्तर हजार जणांकडूनच खरेदी, अपुऱ्या केंद्रांमुळे कमी किमतीत विक्री. नाशिक जिल्ह्यात यंदा मे महिन्यापासून पाणी टंचाईची शक्यता, जिल्ह्याचा आठ पॉईंट शहाऐंशी कोटींचा कृती आराखडा तयार. कुटुंबात कार तर लाडकी बहीण योजनेतून नाव बाद, अंगणसेविका आणि पर्यवेक्षिका घरोघरी जाऊन पाहणी करणार. विदर्भातील अतिवृष्टीचा तीनशे शहाऐंशी कोटींचा प्रस्ताव धूळ खात, काँग्रेसकडून सरकारवर घणाघाती टीका. शेतकऱ्यांकडून धान सोयाबीन खरेदी केली, त्यांना पैसे दिले गेले नाही तर अंगणवाडी का अंगणवाडी सेविका असतील, निराधार योजनेचे पैसे देण्यात आले नाही. वर्धा जिल्ह्यात दोन वर्षात चार हजार सातशे आठ शेतकऱ्यांना पीक कर्ज, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना एकशे चौदा पॉईंट पस्तीस लाखांचे वाटप केले. मंठा व परतूर तालुक्यातील अतिवृष्टीतून चार मंडळे वगळली, मदतीची मागणी. शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी जमा करावा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा. कर्जमाफीच्या आश्वासनामुळे थकीत कर्जात वाढ, कर्जदार हप्ते भरेना, विकास सोसायटीच्या अर्थकारणावर परिणाम. सत्तेवर आल्यास कर्जमाफी करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिले होते. महायुती सत्तेत आल्याने कर्जमाफी होईल या आशेने विकास सोसायटी व सहकारी बँकांकडून घेतलेले कर्ज माफ होईल या आशेने अर्ज कर्जदार हप्ते भरण्यास टाळाटाळ करतायत. बोगस पीक विमा भरणाऱ्यांना दणका, राज्यासह परराज्यातील शहाण्णव C S C I D block, Uttar Pradesh व हरियाणातील सेंटर्सचा समावेश. उजनीत मुबलक पाणी नियोजन केल्यास उन्हाळी पिकांसाठी मेपर्यंत पाणी मिळणे शक्य, शेतकऱ्यांना दिलासा. धरणात सध्या एकशे दोन टीएमसी पाणीसाठा शिल्लक. पिवळ्या सोन्याचे भाव हजारांनी पडले, तेलंगणातील नव्या हळदीची मार्केटमध्ये आवक वाढली. सेलू विभागात जिनिंग फुल सीसीआयकडून पुन्हा खरेदी बंद, तीन लाख क्विंटल कापसाची झाली आतापर्यंत खरेदी, शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड. सरकारचे शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, अन्न प्रक्रिया युनिट्स उभारणीसाठी देणार पन्नास टक्के अनुदान, अर्ज प्रक्रिया सुरू. कृषी पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी केंद्र सरकार पंतप्रधान किसान संपदा योजना राबवत आहे. हमीभाव केंद्रावर सोयाबीन विक्रीसाठी कसरत, शासनाकडून सहा तारखेपर्यंत मुदत, भाव नसल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत. जुन्नर तालुक्यात सर्वाधिक फार्मर I D, Khed तालुक्यात एका दिवसात दहा हजार जणांची नोंदणी.
माहूर तालुक्यात अतिवृष्टीचे अनुदान खात्यात कधी जमा होणार? आधार प्रमाणीकरण होऊन उलटला एक महिना. कापूस कोंडी महामंडळाने केली शेतकऱ्यांची थट्टा. अमळनेर तालुक्यात माणसांची कमतरता, कापूस खराब असल्याचा अहवाल. चव्वेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावर कापूस लागवड करण्यात आलेली आहे. सीसीआयचे केंद्र नसल्याने शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागतोय. बुलढाणा जिल्ह्यात खरेदीचे आव्हान, सतरा हजार चारशे बारा शेतकऱ्यांची खरेदी बाकी. सोयाबीन खरेदीसाठी आता केवळ तीन दिवस शिल्लक. कोट्यवधींचा कांदा घोटाळा, राज्यातील पंधरा कंपन्यांवर केंद्राकडून थेट कारवाई. नीरा खोऱ्यातील धरणात सत्तर टक्के पाणीसाठा, गतवर्षीच्या तुलनेत सरासरी तेरा टक्क्यांपेक्षा जास्त पाणी. उन्हाळी आवर्तन मिळण्याची शक्यता. जळगावमधील साडेसहा हजार केळी उत्पादक न्यायालयात. कांदा उत्पादकांना आठ दिवसात भरपाई द्या. देवळा कळवण तालुक्यासह जिल्ह्यात इतर तालुक्यातही कांदा पिकावर तणनाशकी फवारणी केल्यामुळे नुकसान झाल्याचे समोर आले आणि याबाबत अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर कृषी मंत्र्यांनी स्वतः पाहणी करत पंचनामा करण्याचे आदेश दिले. ओला काजूगर चौदाशे तर कच्ची बीज दोनशे रुपये किलो. हंगामाला धीम्या गतीने सुरुवात, स्थानिक बाजारपेठेमध्ये मोठी आवक. संत्रागळ झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा. अतिपावसामुळे संत्रा व मोसंबीची फळगळ मोठ्या प्रमाणात झाली. निवडणूक तोंडावर असल्याने नुकसानीचे पंचनामे करण्याचे शासनाने आदेश दिले. लातूर विभागात बाजारात तेरा हजार क्विंटल सोयाबीन आवक, एक्केचाळीसशे रुपयांचा दर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.